भक्त मराठी वारी कीर्तनाची वारी देवाची वारी कीर्तनाची वारी फार दुर्लभ आहे या ठिकाणी मनुष्य देह मिळणं फार दुर्लभ आहे परंतु या नरदेहाला आल्याच्या नंतर बर का एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे शेवटाची पाळी एक मनुष्य जन्म चुकल या वर्म फेरा पडे या मनुष्य देहाला आल्यानंतर जर जीवनामध्ये आपलं वर्म चुकलं आपलं कार्य चुकलं तर पुन्हा पुन्हा पुनरूपी जननम पुनरूपी मरणम या फेऱ्यामध्ये प्रत्येक जीवाला अडकावं लागतं या फिरामध्ये अडकायचं नसेल तर मानवी जीवनामध्ये मानवाच एक साध्य असायला पाहिजे ते म्हणजे परमात्म्याची प्राप्ती जर जीवनामध्ये भगवान परमात्म्याची प्राप्ती झाली नाही ना तर माणसाचं जीवन हे शून्य शून्य का काय किंमत आहे का शून्याला मावशी शून्याला किंमत आहे का जरा बोलत चला बर का शून्याला किंमत नाही शून्याची किंमत ही शून्यच आहे पण आता मला सांगा त्या शून्याच्या पुढे जर एक ठेवला तर शून्याची किंमत दहा झाली दहा बरं का पुनशी एकदा त्या शून्याच्या उजव्या या एकाच्या उजव्या बाजूला अजून एक शून्य ठेवला काय किंमत झाली शंभर अजून एक शून्य ठेवला काय किंमत झाली अजून एक शून्य ठेवला दहा हजार अशा पद्धतीने एकाच्या उजव्या बाजूला जेवढे शून्य आपण वाढवत नेऊ तेवढी किंमत वाढत जाते आता मला सांगा कितीही शून्य ठेवत गेलो कितीही किंमत वाढत गेली आणि पुढचा एक काढून टाकला काय म्हणून शून्याला किंमत नाही दादा तस तुमच्या आमच्या जीवनामध्ये जर त्या भगवान परमात्म्याची प्राप्ती झाली नाही तर तुमच्या आमच्या जीवनाला सुद्धा खरी अर्थानं किंमत नाही विठाल विठल विठाल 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 नितांत गरज आहे बर का या ठिकाणी भगवत प्राप्तीसाठी शास्त्रकारांनी चार मार्ग सांगितले बर का भगवत प्राप्तीसाठी चार मार्ग सांगितले शास्त्रकारांनी त्यातला पहिला मार्ग आहे ज्ञान मार्ग दुसरा मार्ग आहे कर्म तिसरा मार्ग आहे योग मार्ग आणि चौथा जो मार्ग आहे तो म्हणजे भक्तिमार्ग आता पहिल्या तीन मार्गांचा जर विचार केला ना महाराज तर पहिल्या तीन मार्गांचा अवलंब करणाऱ्या साधकाला भगवंताकडे जावं लागतं परंतु शेवटचं जे साधन आहे किंवा मार्ग आहे या मार्गाचा अवलंब करणाऱ्या साधकाकडे देवाला यावं लागतं विठल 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 एवढी आणाणी एवढी आणाणी कुठे आपलं अज्ञान जागृत होईल हे अजिबात सांगता येत एकदा काय झालं बरं का महाराज आम्ही महाराष्ट्र दर्शनाला गेलो अशीच गाडी करून गेलो आता पहिल्यांदा आळंदीला गेलो माऊलींचं दर्शन घेतलं तुकोबरायांचं दर्शन घेतलं देहूला जाऊन त्यानंतर आम्ही पंढरपूरला गेलो त्या ठिकाणी पंढरीनाथाचं दर्शन घेतलं आणि येताना रिटर्न होत असताना आम्ही शिर्डीला गेलो आता शिर्डीला गेल्याच्या नंतर फार फार गर्दी महाराज आणि दरवाजावरतीच एक मशीन असतं मशीन माहिती न तुम्हाला मॉलमध्ये सुद्धा असतं वेगवेगळ्या ठिकाणी हे मशीन असतं आणि त्या मशीन मधून आतमध्ये प्रवेश करून आपल्याला जावं आता सर्व मंडळी दर्शना करता निघाली त्या मशीन मधून प्रत्येक जण जात होत जात होत पण आमच्या सोबत असलेली एक आजीबाई त्या मशीन मधून गेल्याच्या नंतर एक आवाज झाला वाव असा आवाज झाला बर का आवाज झाल्याच्या नंतर त्या पोलिसांनी या आजीबाईला थांबवलं आजीबाई थांबा तुमच्याकडे काय आहे आता या आजीबाईनं काय सांगावं या आजीबाईने सांगितलं माझ्याकडे बामे आता बॉम्ब म्हटल्यानंतर सगळे इकडे ओरडाओरड करू लागले सगळे इकडे तिकडे धावू लागले महाराज धावू लागले आता बॉम्बची वाटत नाही <गए> मागे झालं ना त्या ठिकाणी प्रकरण हल्ला झाला सगळ्यांना भीती वाटते इकडे तिकडे धावू सैरा वैरा धावताय मला काय झालं हे काहीच कळेना मग मी त्या ठिकाणी गेले आजीबाईला पोलीस काकांनी पकडलेलं होतं आणि मग विचारलं अहो तुम्ही का पकडला आजीबाईला म्हणे त्यांच्याकडे बॉम्ब आहे म्हटलं आजीबाई असं कसं त्या म्हटल्या कसं आहे ना ताई आता म्हटलं आपल्याला दहा बारा दिवसाच्या यात्रे करता जायचंय म्हटलं रस्त्यात कुठं मेडिकल लागतं की नाही डोकं बिख दुखलं तर मग काय करायचं मग ठेवला पिशवीमध्ये बाम विठल विठल सांगायचं तात्पर्य म्हणजे बघा आपलं आज्ञान पुढे कुठे बाहेर येईल हे सांगता येत नाही म्हणून सामान्य माणसाच्या दृष्टीने ज्ञान मार्ग हा सोपा नाही आणि विद्वानाच्या दृष्टीने जरी विचार केला ज्याच्याकडे ज्ञान प्राप्त झालं पण ज्ञान हे पचवायला फार आहे बर हो का आणि म्हणून ज्या ठिकाणी ज्ञान आहे त्या ठिकाणी अभिमान निर्माण होत असतो कसं ते तुम्हाला एका उदाहरणाच्या द्वारे सांगते बघा त्या ठिकाणी एक सुंदर असा प्रसंग ज्या वेळेला भगवान कृष्ण द्वारकेला येतात कंसवधा करतात आणि कंसवध झाल्यानंतर काही दिवस प्रभू इकडेच द्वारकेला राहू लागतात आणि मग असं दररोजचं दररोज त्यांच्यासोबत प्रभू राहायचे ते म्हणजे प्रभूचा सका म्हणजे उद्धवजी महाराज उद्धवासोबत सगळं काही प्रभू सांगायचे बोलायचे आणि मग त्यावेळेला सोबत राहत असताना सहज एक दिवस प्रभूच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला उद्धवाकडे ज्ञान आहे परंतु गवळणींसारखी ती गोड अशी भक्ती प्रेमयुक्त भक्ती उद्धवाजवळ नाही म्हणून त्या भक्तीचा आस्वाद यालाही करून दिला पाहिजे आणि म्हणून देवाने सांगितलं अरे उद्धवा बघ ना मी त्या ठिकाणाहून आलो ज्या वेळेला मी मथुरेला आलो त्या गवळणींना वचन दिलं होतं की दोनच दिवसात मी माघारी येणार माझं वचन मी पाळलं नाही बरं का त्या गवळणी वेड्यासारख्या माझे वाट बघत असतील आणि म्हणून एक उद्धवा तू एक काम कर बरं का तू आता त्या ठिकाणी जा गोकुळाला जा आणि नंदबाबाला माझ्या यशोदा मैयाला भेट त्या गवळींना भेट आणि त्या गवळणींना गौरींना माझ्या यथार्थ स्वरूपाचं ज्ञान त्यांना दे आता असं सांगितल्याच्या नंतर उद्धवाच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला देवाने मला सांगितलंय की गौडणींना ज्ञान द्यायचं अशा येड्या गौडणी कधी शाळेत गेल्या नाही कधी इंग्लिश मीडियमला गेल्या त्या लिहिल्या नाही लिहिता येत नाही वाचता येत नाही त्यांना व्याकरण कसं कळणार हे ज्ञान त्यांना कसं बरं कळणार परंतु ठीक आहे देवाची आज्ञा आणि मांडली आणि उद्धवाने सांगितलंय ठीक आहे प्रभू मी जाणार त्या ठिकाणी प्रभूंनी उद्धवाला आपला सुंदर असा पितांबर दिला मोर मुकुट दिला आणि वैजंती माळा दिली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान सा स्नान वगैरे करून आणि सुंदर रथामध्ये विराजमान झाला आणि त्यावेळेला उद्धव त्या गोकुळामध्ये जाऊ लागला विठल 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 विठल